कोकण मराठी साहित्य परिषद शाखा मुरबाड व विद्यामंदिर हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय शिवळे यांच्या संयुक्त विद्यमाने रंग कवितेचे हा काव्य सादरीकरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून मराठी भाषा संवर्धन करणे, विद्यार्थ्यांना मराठी साहित्याची आवड निर्माण व्हावी हे मुख्य उद्दिष्ट जोपासले जात असून विद्यामंदिर शिवळे येथे कार्यक्रमाच्या माध्यमातून कवी, शिक्षक, विद्यार्थी यांनी आपल्या स्वतःच्या स्वलिखित कवितांचे उत्तमरित्या सादरीकरण केले. तसेच विद्यालयातील विद्यार्थ्यांना आवडते साहित्य या विषयावर निबंध स्पर्धा, आवडता लेखक, कवींचे रेखाचित्र रेखाटणे अशा स्पर्धांचे आयोजन केले होते. या विद्यार्थ्यांना यावेळी सन्मानचिन्ह, काव्यसंग्रह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी या साहित्यविषयक स्पर्धेत भाग घेतला. सर्वांना प्रेरणा म्हणून प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोकण मराठी साहित्य परिषद मुरबाड शाखा अध्यक्ष दीपश्री इसामे यांनी केले. प्रसंगी शिवळे महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर गीता विशे, जनसेवा शिक्षण महामंडळाचे सहसचिव भास्कर हरड, संचालक बी एम पवार, विद्यामंदिर हायस्कूलचे प्राचार्य जे बी वाघेरे, उपप्राचार्य मनोहर इसामे, उपमुख्याध्यापक के एम गोडांबे, पर्यवेक्षक यशवंत धलपे, भास्कर जामघरे उपस्थित होते. तसेच निमंत्रित कवी म्हणून कोमसापचे अध्यक्ष दीपश्री इसामे, कार्यकारी अध्यक्ष भालचंद्र गोडांबे, उपाध्यक्ष शिवाजी घोलप, खजिनदार रोहिदास भागवत, लक्ष्मण घागस, किसन इसामे, संध्या केदार, यशवंत माळी यांनी काव्य सादरीकरण केले. विद्यार्थी, शिक्षक, रसिकांचा खूप सुंदर प्रतिसाद मिळाला. यासाठी विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.